करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तम असं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. कर्म चांगली ठेवली पाहिजेत. कर्म जर चांगली असेल तरच आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनामध्ये सर्व लोक आपल्याजवळ येतील. नाहीतर जर कर्म वाईट असतील तर वाईट प्रकारे आपल्याजवळ वेळ निर्माण होईल. वाईट वेळ कोणालाही सांगून येत नाही. ज्यावेळी चांगले कर्म आपण करत असतो त्यावेळी चांगलं फळ प्राप्त होत असतं. कधी कोणाला गरज असेल बघा, तर त्यांची हाक तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर ईश्वराचे आभार माना. आपला मित्र, आपले नातेवाईक किंवा आपल्या घरातले कोणी संकटात आहेत, कोणी प्रसंगामध्ये अडकलेले आहेत, ते तुम्हाला बोलावत आहेत, तर नक्कीच आपण त्या प्रसंगांना, संकटांना सामोरं जाणं हे आपलं कर्तव्य आहे. कारण एखाद्याला जर मदत केली तर त्याच्यावरती जे संकट आलेलं आहे ते संकट दूर निघून जाईल. तर प्रत्यक्षात आपण ईश्वराचे आभार मानले पाहिजेत, कारण तो समर्थ असतानाही इतरांच्या मदतीसाठी त्याने तुमची निवड केलेली आहे. कारण का प्रत्यक्षपणे आपल्यालाच बोलवलं? तिथे आपली पुण्याई शिल्लक होती म्हणून आपण तोपर्यंत तिथे पोहोचलो. मग आभार कोणाचे मानायचे? म्हणून कर्म चांगली ठेवली पाहिजेत. कर्म जर वाईट असतील ना तर जगण्याला अर्थ नाही होतो. ज्याप्रमाणे आपण विश्वास सर्वांवर ठेवत असतो, कोणी बोललं पण लगेच त्यावर विश्वास असतो, पण विश्वास ठेवायचा असेल तर नक्कीच वेळेवर ठेवा, कारण सर्व काही बदलण्याची ताकद फक्त वेळेवर असते.
जसजशी वेळ निघून जाते ना, तस तसं सर्व काही चक्र, त्या चक्रामध्ये सर्व फ फिरत असतं, बदल होत असतं. सकाळची दुपार, दुपारची संध्याकाळ, संध्याकाळची रात्र, सर्व वेळेवर चालत असतं. बरोबर की नाही? म्हणून विश्वास ठेवा. परंतु आपण विश्वास ठेवत नाही. जसा दिवस आहे त्याप्रमाणे आपण घालवत असतो. आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये जे गेलं ना ते सोडून द्या. जे मिळालं आहे त्याचा स्वीकार करा आणि जे घडवायचं आहे त्यावर वि विश्वास ठेवा. आता काय मिळालं आपल्याला बघा, ज्याची किंमत आपण कशामध्येही मोजू शकत नाही, तसा हा आपल्याला जो नरदेह प्राप्त झालेला आहे त्याचा स्वीकार आपल्याला करता यायला हवा आणि जे घडवायचं आहे त्यावर विश्वास ठेवा. आता काय घडवायचं आहे आपण बघा, माती, रस्त्यातून जाताना माती आपल्याला पाहायला मिळते, त्या मातीवरून आपला देह चालत आहे, कारण आपला सुद्धा मातीचा देह आहे. परंतु त्या मातीला संपूर्णपणे आकार दिलेला आहे, एखादी चांगली मूर्ती बनवलेली आहे आणि त्या मूर्तीला रंग, कलर सर्व बघा विशिष्ट प्रकारे त्याला सजावट केलेली आहे आणि मूर्तीला आपण त्यावेळी नमस्कार करतो की नाही, कारण सामर्थ्य त्यामध्ये प्राप्त झालेलं आहे. विश्वास ठेवता यायला हवा. म्हणून जीवनामध्ये चांगली कर्म करायची, चांगले काम करायचं. कारण ज्यावेळी आपण लिहितो बघा, त्यावेळी अक्षर सुरुवातीला आपलं चांगलं येत असतं, वाईट येत असतं, परंतु त्याचा आपण सराव करत असतो. तसंच अक्षरांची जी आपण ओळख असते त्याचप्रमाणे माणसांची नाती ही अक्षरावरून ओळखली जाते आणि नंतर ती वाचली जाते. बरोबर की नाही? एखाद्याला आपण कोणता शब्द बोलतोय, एखाद्याला कोणतं नाव ठेवतो, ते आपण अक्षरांवरून, शब्दांवरून ठरवत असतो ना. मग अनुभवाच्या गोष्टी फक्त दोनच लोक सांगू शकतात. बघा, आता अनुभव कोण सांगेल?
आपल्याला कोणत्याही कामाचा अनुभव नाही आहे, आपण कुठेही काम केलेलं नाही आहे आणि जर आपण एखाद्याला जर सांगायला तू असंच कर तुला प्रगती होईल, परंतु नाही होणार ना. अनुभव प्राप्त व्हायला हवा. अनुभव केव्हा प्राप्त होईल? ज्यावेळी त्या विषयांची त्याचं महत्त्व तुला जर माहीत असेल तरच. कोणाला अनुभव असेल? एक एक म्हणजे जे वयाने तुमच्यापेक्षा मोठे आहेत आणि दुसरे म्हणजे ज्यांनी कमी वयात बघा बिकट दिवस पाहिलेले आहेत, त्यानुसारच त्यांना जीवनाचा खरा अर्थ कळणार आहे. परिस्थिती आपल्याला शिकवत असते, बरोबर नाही? परंतु कसं जगायचं हे सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. रस्त्यातून चालत असताना आपल्या पायाला दुखापत होते, ठेच लागते. ठेच न लागताही झालेली जखम अतिशय खोलवर असते, कारण आपल्याच माणसाच्या जिवारी बघा आपण जे शब्द बोलून गेलो ना त्या शब्दांमुळे त्रास होतो असतो. आता आपण रस्त्यातून जाताना पायाला समजा जखम झाली, ठेच लागली, तर ती जखम बरी होऊन जाईल. परंतु एखाद्याला जर आपण शब्द बोलून गेलो ना तर ते शब्द तो शेवटपर्यंत टिकवत असतो, कधीही तो त्याचं विस्मरण होणार नाही. म्हणून समर्थ म्हणाले, दुसऱ्यांच्या तरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. का सांगितलं भाग? कारण प्रत्यक्षात ज्याप्रमाणे एखादा शब्द काळजाला भिडत असतो, बरोबर की नाही? म्हणून त्याप्रमाणे जीवन आपल्याला जगता यायला हवं. आपलं आयुष्य उत्तमतेचं आहे. ज्यांचं कर्म चांगलं आहे तो कधीही संपत नसतो. सत्कर्मी माणसांच्या जीवनात अडचणी येतच असतात, परंतु त्या सुटणारे असतात. आणि दुसऱ्याला अडचणीत आणतो ना, त्याची अडचण ही आयुष्यभर संपणार नाही. आपण काय करतो, आपल्याला जर अडचण आली ना तर आपला प्रश्न हा सुटणारा असतो, परंतु दुसऱ्यांच्या आयुष्यात जर अडचण येत असेल ना तर अजून अडचण कशी प्राप्त होईल यावर आपण पाहत असतो. आणि जर आपल्याला जर अडचण आली, ज्याप्रमाणे आपले नातेवाईक असतील, आपले घरातले मंडळी असतील, ते आपल्या मदतीला नक्कीच धावून येतील आणि त्याप्रमाणे येणारे संकट, येणारा प्रसंग निघून जाईल. परंतु दुसऱ्यांच्या आयुष्यात जर संकट नसेल बघा, अडचण नसेल तर आपण स्वतःहून दुसऱ्यांच्या आयुष्यात ढवळाढवळ करत असतो आणि शेवटी त्यांना अडचण प्राप्त करून देत असतो. म्हणून जगायचं कसं हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे ना. ज्याप्रमाणे कर्माने मनुष्य मोठा होत असतो, नशिबाने नाही. नशिबाच्या जोरावर जी माणसं बघा मोठी होत असतात, परंतु नशीब केव्हा, कर्म उत्तमाचे असतील तरच नशीब साथ देईल ना. म्हणून कर्म उत्तमाचे असले पाहिजे. यश आणि अपयश येतच असतात, परंतु यश कुणी दिल्याने मिळत नाही, ते कमवावं लागतं. कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण ज्यावेळी अभ्यास करत असतो त्यावेळी पास होण्याची गॅरंटी आणि सर्वात जास्त मला मार्क्स मिळाले पाहिजेत याप्रमाणे आपण अभ्यास करत असतो. मैदानामध्ये जर आपण एखादा खेळ खेळत असू त्यामध्ये मला कसं यश मिळेल हे सुद्धा आपण पाहत असतो. एखादा काम करत आहे तर त्यामध्ये घाम गाळून जे आपण कष्टाने मेहनतीने पैसे कमावलेले आहेत ते सुद्धा यश, त्यामध्ये यश कसं संपादन होईल, यश मला कसं प्राप्त होईल हे आपण पाहत असतो. बरोबर की नाही? यश सहजासहजी मिळत नाही आहे, ते कमवावं लागतं. म्हणून जीवनात आयुष्यात सुख आणि दुःख आपोआप येत नाही, ते केल्या बघा केलेल्या कर्माचं फळ असतं. बरोबर की नाही? आपण केलेल्या कर्माचं फळ विचार करा. म्हणून जीवनात चांगले जर कर्म केले तर चांगलं फळ मिळेल आणि वाईट जर तर वाईट कर्म केलेले त्याचं फळ हे वाईटच असणार आहे. कारण आपण डोळ्याने पाहत असतो, डोळ्यामध्ये प्रत्यक्षपणे बघा जी गोष्ट आपण पाहत आहोत ती गोष्ट आपल्याला पूर्ण करायची. एखाद्या मनामध्ये आपली जिद्द असते, परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो आपण स्वप्न पाहत असतो, जागेपणी पण पाहत असतो आणि झोपेमध्ये पण पाहत असतो, परंतु जिवंतपणी स्वप्न आणि जागेपणी बघा प्रत्यक्षपणे जी आपण स्वप्न पाहतो ना ती खरी करून दाखवायची. आपण झोपेमध्ये स्वप्न पाहतो आणि सकाळी कोणी लवकर उठवलं की आपलं स्वप्न पूर्णपणे निघून जातं. आपल्याला काय स्वप्न पडले ते सुद्धा आठवत नाही. म्हणून जगात कोणतीही गोष्ट मिळवणं अशक्य नाही आहे. कर्म केलं की नक्कीच त्याचं फळ प्राप्त होणार आहे. म्हणून समर्थांनी आता या श्रवणाला, आता या शब्दाला का महत्त्व दिलेलं आहे? आता श्रवण केले याचे फळ, क्रिया पालटे तात्काळ, तुटे संशयाची मुळं एक सरा.
म्हणून आपण एखादं स्वप्न ज्यावेळी आपण म्हणत असतो की कोणतेही स्वप्न नवसाने पूर्ण होत नाही, त्यासाठी वर्तमान काळ उत्तमतेचा असला पाहिजे. नवसाने नाही तर नऊ साताने संपूर्णपणे कार्य पूर्ण होत असतं. आपण नवस म्हणत असतो, नवस बोलत असतो, पण नऊ आणि जर सात जर आपली असेल तर नऊ आणि सात बरोबर सोळा निर्माण होतो. नऊ म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वर आणि सात म्हणजे आपल्या या देहाची साथ प्रत्यक्ष जर परमेश्वरासोबत असेल तर नऊ अधिक सात बरोबर सोळा निर्माण झाल्यास राहणार नाही. म्हणून समर्थ म्हणाले, कर्म का उत्तमाची ठेवायचे? आधी कर्माचा प्रसंग, कर्म केले पाहिजे सांग, कदाचित पडिले व्यंग तरी प्रत्यवाय घडे. जय रघुवीर समर्थ.